पोकळ घोषणा करणारे आमचे सरकार नाही, तर जनतेच्या दारापर्यंत जाऊन शेतकरी, महिला आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे आमचे सरकार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पोकळ घोषणा करणारे आमचे सरकार नाही, तर जनतेच्या दारापर्यंत जाऊन शेतकरी, महिला आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे आमचे सरकार आहे. विरोधकांच्याकडे आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय आता कोणताच मुद्दा शिल्लक राहिला नाही, मात्र त्यांच्या आरोपाला आम्ही कामातून उत्तर देत आहोत, असा टोला मुख्यमंत्री शिंदे यांनी लगावला. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोलत होते. यावेळी विविध योजनांतील लाभार्थ्यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लाभ देण्यात आला. जनतेची कामे घरात बसून सोडवता येत नाहीत, त्यासाठी लोकांच्या दारापर्यंत जावं लागतं. सीएम म्हणजे मुख्यमंत्री असे असले तरी सीएम म्हणजे कॉमन मॅन असं समजून मी काम करत आहे, असं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, शेतकऱ्यांच्या पाठीशी असणारं आमचं सरकार असून मागील सरकारमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार 50,000 रुपये अजून काही शेतकऱ्यांना मिळाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना लवकरच 50,000 रुपये दिले जातील. वारणा धरणग्रस्त आणि चांदोली अभयारण्य इथल्या ग्रामस्थांच्या मागण्यांचे निवेदन प्राप्त झालं असून याबाबत लवकरच बैठक लावली जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले.
बोले शासन अपने द्वार पे, मतलब सरकार घर में नहीं बैठता है, सरकार लोगों के द्वार पे जाता है और लोगों को मदद करता है. ऐसा ये शासन अपने द्वार पे, ये हमारी योजना है. आणि आपल्या राज्याचं अनुकरण इतर राज्य करू लागले, कारण शेवटी घरी बसून कामं होत नाही का होतात. कोविडमध्ये ठीक आहे, फेसबुक लाईव्ह झालं, परंतु फेस टू फेस काम केलं पाहिजे, फील्डवर उतरून काम केलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे. शेतकऱ्यांचं नुकसान झालं, अवकाळी पाऊस आला, अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, तर आमचं सरकार बांधावर जातंय, शेतात जातंय, लोकांना भेटतंय, शेतकऱ्यांना ऐकून घेतंय. आज जर आपण पाहिलं, जर एखादं सरकार किती विजिबल आहे, म्हणजे लोकांमध्ये दिसणारं सरकार, अशी जर स्पर्धा लागली तर महाराष्ट्राचा पहिला नंबर येईल, पहिला नंबर आल्याशिवाय राहणार नाही. 3-3.5 कोटी महिलांची तपासणी केली. आपल्या प्रपंचात, आरोग्यात या महिला आपल्या आपल्या तब्येतीकडे, आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, म्हणून आपल्या आरोग्य विभागाने ती योजना सुरू केली. आज अनेक योजना आरोग्य विभागाच्या आपण करतोय. आणि म्हणून विचार आपल्याला जे अशा प्रकारचे शासन आपल्या दारी, महिला सक्षमीकरणाचे कार्यक्रम, हजारो लोक यायला लागले. त्यामुळे विरोधकांकडे काय राहिलंय? शिव्या शाप देण्याशिवाय, आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, आरोप प्रत्यारोप करत बसतात. पण आम्ही हा एकनाथ शिंदे त्यांच्या आरोपाला आरोपाने उत्तर नाही, तर अशा कामातून उत्तर आम्ही त्यांना देणार आणि त्यांना त्यांची जागा तुम्ही दाखवणार.
आणि म्हणून काही लोकांचं रडगाणं चालू आहे. मी काय राजकीय बोलत नाही. हे चोरलं ते चोरलं रोज चालू आहे. काय चोरायची काय वस्तू आहे ती? ते विचार आहेत, बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे आचार, बाळासाहेबांची भूमिका घेऊन या राज्यामध्ये आपण सरकार स्थापन केलं. मी अभिमानाने सांगतो की एक शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या समोर आज भाषण करतोय. आज मला सांगायला अभिमान वाटतो की कुठलेही निर्णय राज्यकर्त्यांच्या हितासाठी आम्ही घेतले नाहीत. जे निर्णय घेतले ते तुमच्यासाठी, लोकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी घेतले. पहिले उद्योगधंदे आले की माझं काय, अरे माझं काय पेक्षा या राज्याचं काय, मला काय मिळालं यापेक्षा मी या राज्याला काय दिलं, मी माझ्या गोर गरिबांना काय दिलं, माझ्या सर्वसामान्य लोकांना काय दिलं हे पाहिलं पाहिजे. का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये का, असं काय लिखा करारनामा आहे? का सोन्याचा चमचा घेऊन आलेला माणसाने मुख्यमंत्री व्हायला पाहिजे? अरे सर्वसामान्य मुख्यमंत्री जेव्हा होतो तेव्हा सर्वसामान्यांच्या वेदना, व्यथा, अडचणी, दुःख तो जाणून घेतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार काम करणारं आहे, हे सरकार तुमचं माझं कुटुंब माझी जबाबदारी नाही, ही माझं कुटुंब हे अख्खा महाराष्ट्र आहे. तुम्ही सर्वजण या मुख्यमंत्र्याचे परिवार आहात, कुटुंबीय आहात. आणि मला तर वाटतं हे मी सगळ्यांनाच मुख्यमंत्री समजतो. आणि मला सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर आहे, परंतु माझ्या लेखी सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस, अशा प्रकारचं मी काम करतोय. आणि हेच पोटदुखी आहे, हीच पोटदुखी आहे, हाच पोटसूळ आहे. आणि म्हणून त्यांच्या पोटदुखीसाठी देखील राज्यामध्ये 700 ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत इलाज करून ठेवलेला आहे. आणि वारणा धरणग्रस्त चांदोली अभयारण्यामधल्या काही मागण्या आहेत, अडचणी आहेत, त्या आपल्या धैर्यशील माने आणि गौरव नायकवडी यांनी माझ्याकडे दिल्यात. त्याच्याबद्दल एक तात्काळ बैठक घेऊ आणि आपण त्याच्यामधून निर्णय घेऊ.
यावेळी सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, मंत्री शंभूराजे देसाई, खासदार धैर्यशील माने यांच्यासहित लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यक्त करतो, कारण अध्यक्षाचं भाषण शेवटी असतं, पण याने सुरुवातीलाच आम्हाला इथं पाचारण केलं. त्यामध्ये आज आपणाला शासन आपल्या दारी या लोकप्रिय उपक्रमामध्ये आपण बऱ्याच गोष्टी आपण यामध्ये या जिल्ह्यामध्ये आपण केल्या. प्रत्येक गावागावाला शासन आपल्या दारी त्यांचं प्रबोधन झालं आणि त्या प्रबोधनाच्या माध्यमातून आपणाला देशातून मोदी साहेबांनी पंतप्रधान आपले त्यांनी काय स्कीम दिल्या आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या दोन उपमुख्यमंत्री मिळून देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, त्यांच्या माध्यमातून महाशासनाकडून आपल्याला किती स्कीम आल्या त्याच्यावर उल्लेख आपल्याला प्रत्येकाला मिळालेला आहे. त्याचा उल्लेख आता करेल. वाटेगाव येथे साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी 25 कोटी रुपये आपण त्यावेळी मंजूर केले. माजी सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या स्मारकासाठी भरीव निधी दिला. मिरज येथे महिलांचे प्रसूतीगृह मंजूर झालेले, त्याचं काम चालू झालेलं आहे. 100 विद्यार्थी क्षमतेचे नर्सिंग कॉलेज आता साहेबांनी आपल्याला मिरज मेडिकल कॉलेजला दिलं. जिल्ह्यातील नागरिकांसाठी MRI व CT scan machine ती पण आपल्याला सांगलीला देऊ केली. जिल्ह्यात शाळा मॉडेल स्कूल करण्याचे काम सुरू आहे. जिल्ह्यातील स्मार्ट अंगणवाड्या करण्याचे काम सुरू आहे. 500 अंगणवाड्यावर सोलार पॅनल बसवण्याचं आलेले आहे. जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र स्मार्ट PHC करण्याचे हे शाळा आणि हे PHC केले, हे महाराष्ट्रातला एक आदर्श त्यामध्ये सांगली जिल्हा पडला. त्यामध्ये मी निश्चितच मी साहेबांचं अभिनंदन करेन. त्यामध्ये ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला वाटतं साहेबांनी जवळजवळ शेवटचा जिल्हा हा आपण धरलेला असेल तर त्यामध्ये निश्चितच लोकांकडून खूप अपेक्षा आहे आणि हा जिल्हा तसा मोठा मातब्बर जिल्ह्यांचा जिल्हा आहे, त्यामुळे निश्चितच आपलं लक्ष इथं व्हावं आणि या दृष्टिकोनातून आपण सर्व प्रयत्न करावे. मी सगळं काय वाचत नाही, कारण साहेबांना परत लगेच दिल्लीला जायचं, त्यामुळे जास्त वेळ मी घेणार नाही आहे. मी ह्या दिनानिमित्त आज सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि आज महिला दिन आहे, त्यामुळे महिला दिनाच्या सर्व माझ्या माता बहिणींना माझ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.